आज आपण 121 गुंठ्याची बागायती, ज्यामध्ये आंबा आणि काजूची लागवड, तीही पूर्णपणे तयार अशी बाग आम्ही तुमच्यासाठी आणलेली आहे. या प्रॉपर्टीच्या डिटेल्स तर आपण जाणून घेऊयाच, पण त्याआधी तुम्ही We R Konkan चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणारे नोटिफिकेशन तुम्हाला सहज व लगेच मिळतील. गाव शीर, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. शीर हे गाव गुहागर तालुक्यामध्ये कुठे येते याची लोकेशन आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूयाच, पण आता आपण या प्रॉपर्टीच्या डिटेल्स पाहूया. डांबरी रोडचा असा हा प्लॉट आहे आणि या प्लॉटला मोठा फ्रंटेज सुद्धा आहे. ही 121 गुंठ्याची एकच सातबारा असलेली क्लास 1 जागा असून ती एक ॲग्रिकल्चर लँड आहे आणि ॲग्रिकल्चर लँड परचेस करण्यासाठी तुमच्या नावे शेतकरी पुरावा असणे गरजेचे आहे आणि ते जरी तुमच्या नावे नसेल तर ते आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो. या आपल्या ॲग्रिकल्चर प्लॉटमध्ये तुम्हाला 35 हापूस आंबा आणि 750 काजूची मोठी लागवड केलेली झाडे पाहायला मिळतील. ही पूर्णपणे बाग डेव्हलप आहे. या जागेचा शेप आता तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहत असाल. या जागेला रोड फ्रंटेज खूप मोठा आहे. त्याचप्रमाणे या जागेची हद्दसुद्धा तुम्हाला क्लिअर समजून येते. जागेला चिऱ्याचा गडगासुद्धा आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये एखादा ॲग्रिकल्चर प्लॉट आणि तोही बागायती आणि त्यापेक्षाही पूर्णपणे डेव्हलप असा प्लॉट पाहत असाल तर हा एक उत्तम पर्याय तुमच्यासाठी आम्ही आणलेला आहे. हा प्लॉट शीर आणि आबलोली गाव या दोन गावांच्या मध्ये येतो. या प्लॉटला रोड तर आहेच, त्याचप्रमाणे इलेक्ट्रिसिटीचा सप्लायसुद्धा आपल्या प्लॉटच्या लागूनच आहे. त्याचप्रमाणे या जागेला लागूनच पावसाळी वहाळ असतो, त्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये आपण विहीर किंवा बोरवेल जर केली तर आपल्याला पाणी हे लवकरच मिळू शकते. ही काजूबाग जमीन मालकाने डोंगरावरती असलेल्या एका पाण्याच्या सोर्सने 12ही महिने त्या सोर्समधून पाणी घेऊन या बागेला डेव्हलप केले. मगाशीच म्हटल्याप्रमाणे या जागेला चिऱ्याचा गडगासुद्धा आहे, त्यामुळे हद्दही पूर्णपणे क्लिअर समजून येते. डेव्हलप अशा आंबा आणि काजू बागायतीमध्ये तुम्हाला कंपाऊंड, रस्ता, लाईट, पाणी या सर्व गोष्टी आपल्या प्लॉटला मिळाल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी आपले फार्म हाऊस फक्त करायचे आहे. या जागेमध्ये असलेल्या झाडांची आपण वाढ पाहूया. ही पूर्णपणे डेव्हलप झालेली काजूची झाडे आहेत.
गुहागर तालुक्यामध्ये शीर या गावाची लोकेशन म्हणजे आपण गुहागरवरून रत्नागिरीकडे जात असताना शृंगारतळी, त्यानंतर वेळंब, पुढे शीर हे गाव येते, जे अबलोलीच्या आधीच आहे. आणि अबलोली आणि शीर या दोन्ही गावांच्या मध्येच पण शीरगावच्या हद्दीमध्येच ही प्रॉपर्टी आहे. इथून पुढे आपण गणपतीपुळे आणि रत्नागिरीकडे जाऊ शकतो, त्यासाठी याच हायवेचा वापर केला जातो. तसेच हेदवी वेळणेश्वर सारखे टुरिझम पॉईंटसुद्धा आपल्या प्लॉटपासून जवळच्या अंतरावरती आहेत. जर ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर या प्रॉपर्टीची तुम्ही साईट व्हिजिट करा आणि या साईट व्हिजिटनंतर तुम्हाला ही जर प्रॉपर्टी परचेस करायची असेल तर तुम्ही परचेस करू शकता, कारण की ही प्रॉपर्टी क्लिअर टायटल आहे. We R Konkan कोणत्याही प्रॉपर्टीची खरेदी करतापर्यंत नव्हे तर सातबारा पूर्ण तुमच्या नावावर होईपर्यंत आम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. या प्रॉपर्टीचा रेट आहे 75,000 रुपये पर गुंठा. तर अशा या डेव्हलप प्रॉपर्टीमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आम्हाला कळवा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला या प्रॉपर्टीची अधिक माहिती डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. आमचे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम यांना तुम्ही फॉलो तर करत असाल हे नक्की आहे, पण तुम्ही तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा आपल्या We R कोकणच्या चॅनलच्या सर्व व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा कुठच्या प्रॉपर्टीची गरज असेल तर आम्ही ती तुम्हाला किंवा त्यांना देऊ शकतो. Thank you.